आप ये क्या कर रहे हो? ये मैं कर लेता हूँ. अब बेटिंग ऐप पे टीम बनाओ. एक नहीं, दो नहीं, इस बार 3 करोड का इनाम. मैंने 1.5 करोड रुपये जीते. हे सगळं ऐकून कळलं असेलच की मी कशाबद्दल बोलतोय. IPLचा सीझन सुरू आहे आणि IPL म्हटलं की बेटिंगला उधाणच येतं. आता तर मोबाईलवर बरेच लीगल बेटिंग ॲप्स अवेलेबल आहेत. खूप वर्षांपूर्वी लॉटरी सिस्टम होती. सर्वसामान्य माणसं स्वतःचं लक आजमावून पाहायचे. आयुष्यात एकदा तरी लॉटरी लागू दे, मग करोडपती. तेव्हा लॉटरी आणि आता बेटिंग, दोन्हीकडे लक फॅक्टर येतं. लक लागलं की मालामाल. पण आता काही लोक आज स्टेडियममध्ये मॅच एन्जॉय करत असताना बाहेर याच मॅचेसमुळे काही लोक आत्महत्यासुद्धा करतायत आणि हे प्रकार भयंकर वाढलेत. याला कारण म्हणजे बेटिंग आणि या बेटिंगचे परिणाम म्हणजे आत्महत्या. संपूर्ण व्हिडिओ पाहायच्या आधी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. काय आहे हे प्रकरण जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. सुरुवातीला या बेटिंगमुळे म्हैसूरमध्ये काय घटना घडली हे तुम्हाला सांगतो. 3 जणांनी मिळून सावकाराकडून बेटिंगसाठी कर्ज घेतलं. जॉशी अँथनी, जॉबी अँथनी आणि शर्मिला अशी त्या तिघांची नावं. बराच काळ त्यांना कर्ज फेडता नाही आलं. सावकार त्यांना त्रास द्यायला लागला. जॉशी अँथनीला तो त्रास सहन नाही झाला आणि त्याने स्मशानभूमीजवळ आत्महत्या केली. या घटनेची लोकल पोलिसात तक्रार झाली. आता याचे परिणाम खूप वाईट होतील असा अंदाज जॉबी आणि शर्मिलाला आलाच. दुसऱ्याच दिवशी या दोघांनी सुद्धा आत्महत्या केली, कारण त्यांना कर्ज फेडू शकता येणार नव्हतं. त्यांनी IPL बेटिंगसाठी घेतलेल्या कर्जाची रक्कम होती 80 लाख रुपये. बेटिंगमुळे त्यांनी आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून घेतलंच, पण अशी बरीच उदाहरणं आहेत ज्यात बेटिंगसाठी कर्ज घेतलं, कर्ज फेडता आलं नाही म्हणून त्यांनी आत्महत्या केली. यात अशी उदाहरणं आहेत जे कमवणारे सुद्धा नव्हते. आतापर्यंत जर बेटिंगचा आकडा पाहिला तर तो 8.5 लाख करोडच्याही पार गेलाय. हे बेटिंगचं व्यसन वाढण्यामागचं कारण काय, तर बरेच ॲप्स याचं प्रमोशन लार्ज स्केलला करतायत. ॲडसाठी मोठ्या सेलिब्रिटींचा वापर केला जातो आणि टीव्हीवर 18% तर याच ॲड्स असतात, त्यालाच यूथ जास्ती करून अट्रॅक्ट होतात. आणखी एक कारण म्हणजे बेटिंग तरुणांना ट्रेंडी आणि क्लासी वाटतंय. आश्चर्याची गोष्ट म्हणजे IPLमध्ये प्रत्येक वर्षाला बेटिंग करणाऱ्यांची संख्या 30% वाढते. याचे परिणाम काय होतात, तर मगाशी आपण म्हैसूरमधलं याचंच एक उदाहरण पाहिलं. आणखी काही घटना समजून घ्यायच्या झाल्या तर भालकी इथला 22 वर्षांचा स्टुडंट सोमनाथ चिद्रे हा 80 लाख रुपये हरला आणि कर्जामुळे त्याने आत्महत्या केली. बँगलोरच्या महाराणी क्लस्टर कॉलेजमधील 20 वर्षांची पवना हिने कॉलेज फीस बेटिंगवर खर्च केली आणि नंतर आत्महत्या केली. धारवाड इथला 30 वर्षांचा IIT employee Nagraj उलवन्नवर याने 20 लाखांचं कर्ज घेतलं आणि आत्महत्या केली. बिदर इथल्या 24 वर्षांच्या विजय कुमारने 12 लाखांचं कर्ज घेऊन स्वतःला पेटवून घेतलं. अशी बरीच उदाहरणं आहेत. बेटिंगमुळे आर्थिक नुकसानच होत नाहीये, तर मेंटल हेल्थवरही गंभीर परिणाम होतोय, ज्यामुळे टेन्शन, डिप्रेशन आणि आत्महत्येचं प्रमाण भयंकर वाढतंय. ही वरची काय उदाहरणं कर्नाटकातली होती, पण संपूर्ण भारतावरच या बेटिंगचा विळखा पडलाय. क्रिकेट हा खरा मनोरंजनाचा खेळ आहे, पण या बेटिंगच्या जंजाळात अडकून बरेच जण आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून घेत आहेत. त्यांना यातून बाहेर येणं गरजेचं आहे, ज्यामुळे त्यांचं भविष्य उज्ज्वल होईल. पण शॉर्टकट मार्गाने पैसे कमवायच्या नादात काही लोक वर्तमानाची वाट लावून घेत आहेत. हे वाढत जाणारं बेटिंगचं जाळं कमी व्हायलाच हवं. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
अशाच ताज्या घडामोडींबद्दल जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.